Pm किसान योजनेबाबत महत्त्वाची अपडेट आली समोर. आता या शेतकऱ्यांना मिळणार नाही जूनचा हप्ता. तर ते कोणते शेतकरी आहेत ज्यांना जूनचा हप्ता मिळू शकत नाही, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व सरकारी योजनांचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, Pm किसान योजनेचे आतापर्यंत एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आलेले आहेत. Pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा फेब्रुवारी महिन्यात जमा झाला होता. तर दर चार वर्षांनी Pm किसान योजनेचा एक हप्ता येतो. असे एकूण एका वर्षामध्ये तीन हप्ते येतात. एका हप्त्यामध्ये दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात, तर वर्षाला सहा हजार रुपये शेतकऱ्यांना मिळतात. तर जू तर फेब्रुवारीमध्ये Pm किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता जमा झाला होता. तर आता विसावा हप्ता हा जून महिन्यात दिला जाऊ शकतो. तर जून महिन्यात विसावा हप्ता सर्वांना मिळणार आहे. तर ज्या शेतकऱ्यांची के वाय सी राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांना आता विसावा हप्ता मिळणार नाही. ज्या शेतकऱ्यांनी ई के वाय सी केलेली नाही, आपले आधार कार्ड जोडलेले नाही, त्या शेतकऱ्यांना आता विसावा हप्ता त्यांचा विसावा हप्ता अडकून बसू शकतो. तर लवकरात लवकर आपण ई के वाय सी करून घ्यावी. आपल्या जवळच्या सी एस सी केंद्रात जाऊन आपण ई के वाय सी करून घ्यावी, तरच आपणास Pm किसान योजनेचा विसावा हप्ता मिळू शकतो.